या न कारणाने जनतेला ज्ञानाचे डोस पाजणाऱ्या भारतीय माध्यमांनी विचार करण्याची क्षमता गमावली आहे का? हा प्रश्न आज नागरिकांना पडू लागलाय. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर काही चॅनल्सनी जी युद्धभूमी निर्माण केली ती पाहताना नागरिक देखील आता सुन्न होत आहेत. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढलेला असताना काही भारतीय प्रसारमाध्यमं ही धोक्याची घंटा वाजवत आहेत. पण ही घंटा शत्रू देशासाठी नाही, ती पत्रकारितेच्या मूल्यांसाठी वाजते. राष्ट्रवादाच्या नावाखाली भडक मथळे, काल्पनिक विश्लेषण आणि जबाबदारी शून्य व्हिडिओज यातून प्रेक्षकांच्या भावना ढवळून निघाल्यात. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रानं दोन वेळा अधिकृत नोटीस काढून देखील भारतीय प्रसारमाध्यमांना इशारा दिलाय. गृह मंत्रालयानं स्पष्ट केलंय, भडकाऊ बातम्यांमुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा धोक्यात येऊ शकते. त्यामुळं अधिकृत सोर्स नसताना युद्धाचा काउंटडाऊन दाखवणं हे केवळ गैरजबाबदारीच नाही, धोकादायकही आहे. माध्यम तज्ज्ञांचं म्हणणं आहे की ही सगळी पत्रकारिता नाही, TRP पत्रकारिता आहे. भावना चाळवणं, द्वेष पसरवणं आणि धार्मिक दरी वाढवणं हे आज माध्यमांचं अप्रत्यक्ष कार्य झालंय. कडव्या गटांना भडकावणं, त्यांना खतपाणी घालण्याचं काम काही माध्यमांमधून होतंय. युद्ध हे सरकार आणि सैन्याचं धोरण ठरवतं, मीडियाचं नाही. त्यामुळे माध्यमांनी आता संयम बाळगायला हवा. लोकशाहीतील चौथा स्तंभ म्हणजे जबाबदारीची पत्रकारिता. पण जर हा स्तंभच अतिरेकी राष्ट्रवादाच्या भाराखाली कोसळत असेल तर प्रसारमाध्यमांना आवर घालणं आवश्यक आहे. त्यामुळं युद्धाची भाषा टाळूया आणि शांतीची दिशा स्वीकारूया. त्यामुळं पत्रकारितेचे मूल्य पायदळी तुडवणाऱ्यांना जबाबदारीची जाणीव करून देऊया. युद्ध नव्हे, संवाद हाच मार्ग आहे. माध्यमांची खरी शक्ती सत्यात असते, सनसनाटीत नव्हे. काय वाटते तुम्हाला? भारत पाकमध्ये तणाव असताना माध्यमांमध्ये अतिशयोक्ती आणि भडक मथळे, सनसनाटीच्या नावाखाली जे काय सुरू आहे ते योग्य वाटतंय की थोडा संयम बाळगायला हवा? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.